नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या मागणीला दिली मंजुरी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या मागणीला अखेर उच्च न्यायालयाने मंजुरी दिली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. सविस्तर निकाल पुढील प्रमाणे पाहूयात. राज्य सरकारने केंद्र सरकारप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त उपदानाची रक्कम ही 20 लाख रुपये इतकी करण्यात आली आहे. याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे व सदर शासन निर्णय हा दिनांक 1/9/2024 नंतर निवृत्त होणाऱ्यांना लागू करण्याचे निर्देश होते. सदर शासन निर्णयास नागपूर उच्च न्यायालयामध्ये आव्हान करण्यात आला होता. त्यामध्ये दिनांक 1/1/2016 ते दिनांक 31/8/2025 दरम्यान सेवानिवृत्त होणाऱ्यांना देखील सदर निवृत्ती उपदान लागू करण्याची मागणी करण्यात आलेली होती. कारण सदर सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम ही वेतन आयोगाची अधोमद लागू न करता पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे सातवा वेतन लागू झाल्यापासून लागू करण्याची मागणी करण्यात आलेली होती. यावर नागपूर उच्च न्यायालयाने दिनांक 12/12/2025 रोजी निकाल देत सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीस मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे सेवानिवृत्ती उपदान रुपये 20 लाख ही दिनांक 1/1/2016 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू झालेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.